कोल्हापूरसारख्या भागातून एक तरुण उद्योजक येतो. प्रचंड आर्थिक अडचणी, मर्यादित संसाधने आणि तगडी स्पर्धा याचा सामना करत तो मार्केटमध्ये स्वतःचा व्यवसाय उभा करतो. कोणत्या व्यवसायाचा? तर इनरवेअर ब्रँडचा. एक असा ब्रँड ज्याने पुढे भारतीय घराघरात आपलं स्थान निर्माण केलं आणि आज हा ब्रँड अडीचशे कोटींची कंपनी म्हणून नावारूपास आलाय आणि गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीकही बनलाय. ही गोष्ट आहे jaykumar patahre यांच्या V I P या इनरवेअर ब्रँडची. हा ब्रँड कसा यशस्वी झाला हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. कोल्हापुरातल्या मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेल्या जयकुमार यांच्या वडिलांचं निधन त्यांच्या लहानपणीच झालं. त्यांची आई या पेशाने शिक्षिका होत्या. प्रतिकूल परिस्थितीतही आईने मुलांना शिकवलं. जयकुमार यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि नोकरीसाठी मुंबईला गेले. राज्य विद्युत मंडळात ते इलेक्ट्रिकल सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून रुजू झाले. पुढे त्यांनी महामंडळाचीच कामे कंत्राटी स्वरूपात घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि मित्र जयपाल रेड्डी यांना सोबत घेऊन बचतीतून आणि काही कर्ज घेऊन होजियरी उद्योगात प्रवेश केला. यातूनच V I P या ब्रँडची स्थापना झाली. हा काळ एकोणीसशे एकाहत्तरचा होता. त्यावेळी त्यांनी इनरवेअर निर्मिती सुरू केली. त्या काळात भारतात इनरवेअरचं मार्केट जवळपास अस्तित्वातच नव्हतं. हीच संधी ओळखून पाठारे यांनी व्ही I पीचा ब्रँड सुरू केला. सुरुवातीला आर्थिक अडचणी आणि मर्यादित संसाधनांचा सामना त्यांना करावा लागला, पण त्यावर मात करत त्यांनी कंपनीला पुढे नेलं. कंपनीचा मुख्य उद्देश होता ग्राहकांना आरामदायी, टिकाऊ आणि परवडणारे इनरवेअर उपलब्ध करून देणं. सुरुवातीला फक्त पुरुषांसाठी इनरवेअर बनवणाऱ्या कंपनीने नंतर महिला आणि मुलांसाठीही इनरवेअर बाजारात आणले. त्यामुळे व्ही I पीचा बाजारपेठेतला हिस्सा वाढला. कंपनीने पुरुषांसाठी फ्रेंची, महिलांसाठी फिलिंग्स, मुलांसाठी ब्रॅट आणि इकॉनॉमी सेगमेंटसाठी लीडर असे ब्रँड सादर केले. पाठारे यांनी मार्केट रिसर्चवर विशेष भर दिला आणि ग्राहकांच्या गरजा या समजावून घेतल्या. त्या काळात इनरवेअरला फक्त एक वस्तू मानलं जायचं. दर्जेदार इनरवेअर ब्रँड्सही फार कमी होते. या संधीचा फायदा घेत jaykumar patahre यांनी स्वतःचा मार्ग निवडला. त्यांनी इनरवेअरला एक ब्रँड म्हणून स्थापित करण्यावर भर दिला. डिझाईनमध्ये नाविन्य आणत त्यांनी विशेषतः पुरुषांसाठी वाय आकाराचे ब्रीफ्स उत्पादन चालू केले. हा एक क्रांतिकारी बदल होता, ज्याने व्ही I पीला बाजारपेठेत एक वेगळी ओळख मिळवून दिली. अल्पावधीतच व्ही I पीने कमालीची लोकप्रियता मिळवली. गुणवत्तेला प्राधान्य देत व्ही I पीची चड्डी म्हणजे दारासिंगची न घसरणारी मजबूत चड्डी अशी ओळख निर्माण झाली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात बाजारपेठेत स्पर्धा कमी असल्यानं व्ही I पीला ब्रँड म्हणून स्थापित होण्यास मदत झाली. जयकुमार यांच्या योग्य वेळी निर्णय घेणं या तत्वाने कंपनीला यश मिळवून दिलं आणि V I P हे नाव भारताच्या घराघरात पोहोचलं. लवकरच V I P clothing limited ही भारतात आघाडीची इनरवेअर उत्पादन कंपनी बनली. कंपनीचे प्रोडक्ट्स हे पाचशे पन्नास डीलर्स आणि एक लाख दहा हजार रिटेल आउटलेट्सद्वारे भारतभरात विकले जातात. इतकंच नाही तर पाठारे यांनी कंपनीला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्यासाठी प्रयत्न केले. आज व्ही I पीचे प्रोडक्ट हे पंधरापेक्षा जास्त देशांमध्ये, विशेषतः मध्य पूर्व आणि आफ्रिका यांसारख्या इंटरनॅशनल मार्केटमध्ये निर्यात केले जातात. jaykumar patahre यांच्या नेतृत्वाखाली कंपनीने गुणवत्ता आणि नाविन्यावर लक्ष केंद्रित केलं, ज्यामुळे व्ही I पीला I S O प्रमाणपत्र मिळालं.
कोल्हापूरसारख्या भागातून सुरू झालेली ही कंपनी लवकरच अडीचशे कोटींच्या व्यवसायात रूपांतरित झाली. हा ब्रँड सुरू करणारे आणि यशस्वी करणारे jaykumar patahre यांचं दोन हजार सोळामध्ये निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव सुनील पाठारे आणि कपिल पाठारे हे कंपनीची धुरा सांभाळतात. नवीन पिढीच्या प्रवेशाबरोबरच कंपनीत काळानुसार काही बदल करण्यात आले. दोन्ही भावांनी मिळून कंपनीचा डिजिटल रिटेल आणि ई कॉमर्समध्ये विस्तार केला. उत्पादनांमध्ये वैविध्य आणि नवीन कॅटेगरीज आणल्यात. त्याआधीच पाठारे कुटुंबाने रेड्डी कुटुंबाचा एकतीस टक्के हिस्सा विकत घेऊन कंपनीत त्रेसष्ट टक्के हिस्सा मिळवला, यामुळे व्यवस्थापन पूर्णपणे पाठारे यांच्या हाती आलं. त्यानंतर कंपनीच्या यशस्वी वाटचालीमुळे सुनील आणि कपिल पाठारे यांना व्यवसाय आणि विक्रीच्या उत्कृष्टतेसाठी अनेक अवॉर्ड्स मिळाले. jaykumar patahre यांनी उभारलेला व्ही आय पी हा ब्रँड आजही त्यांचा वारसा पुढे नेतोय. त्यांच्या निधनानंतर व्ही आय पी कंपनी आपल्या गुणवत्तेसाठी आणि विश्वासार्हतेसाठी ओळखली जाते. आज व्ही आय पी ही भारतातली इनरवेअर उद्योगातली एक टॉपची कंपनी आहे, जी लाखो कस्टमर्सना आपली सेवा पुरवते. jaykumar patahre यांनी फक्त व्यवसायातच यश मिळवलं नाही, तर सामाजिक कार्यामध्येही त्यांनी आपलं योगदान दिलं. त्यांनी आपल्या गावात आणि परिसरामध्ये शिक्षण आणि आरोग्यांच्या सुविधांसाठी खूप मदत केली. स्थानिक समुदायाला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी अनेक कुटुंबांचं जीवनमान सुधारलं. आयुष्यात स्वतःची उद्दिष्ट आणि ध्येय गाठण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा आवश्यक असते. नोकरी, व्यवसाय आणि हौशेसाठी शेती अशा तिन्ही क्षेत्रात jaykumar patahre हे यशस्वीपणे वावरले आणि स्वकष्टाच्या बळावर त्यांनी शून्यातून विश्वाची निर्मिती करता येते हे सिद्ध केलं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.